रामकृष्ण हरे. सज्जन, आज आपणा पुढे म्हणउनि शांती धरा अशा अर्थाचा अभंगावर विवरण असणारा व्हिडिओ सादर करत आहे. माणसाला सुख, शांती, समाधान असे शब्द माहिती आहेत आणि नेहमी माणसाला असं वाटतं की आपल्याला समाधान पाहिजे बाबा, आपल्याला शांती पाहिजे बाबा, आपल्याला सुख पाहिजे बाबा. पण हे जे शब्द आहेत ना, हे एकार्थवाची आहेत. शांती काय, समाधान काय, सुख काय, फक्त याच्यात सुखाचं लक्षण शास्त्रकाराने केलं आहे. अनुकूल वेदनीयम सुखम, म्हणजे या अनुकूल वेदना ज्या कारणामुळे होतात तर त्याला सुख असं म्हणतात. आणि प्रतिकूल वेदनीयम दुःखम, तर ते कोणालाही नको असतं. मजलागी दुःख व्हावे ऐसे कोणी न भावी जीवे, मला दुःख व्हावं असं कोणालाही वाटत नाही. अगदी जीवजंतूंना सुद्धा वाटत नाही की मला दुःख व्हावं म्हणून. पण सुखम सर्वाय रोचते, सुख मात्र सगळ्यांना आवडतं आणि ते मिळवण्यासाठी अखंड धडपड असते. आता सुखाचे दोन प्रकार, एक विषयातलं सुख आहे आणि एक पारमार्थिक सुख आहे, ज्याला आपण आत्मानंद म्हणतो, भगवत प्राप्ती म्हणतो, ब्रह्मानंद म्हणतो. असं जे अखंड सुख आहे त्या सुखासाठी माणूस धडपडत असतो. आणि विषयाचं सुख तर सगळ्यांना मिळतंच आहे. मुलं बाळं हे ते पंचज्ञानेंद्रिय इंद्रियांचे सुख हे सगळ्यांना अनुभवाचे आहेत. पण त्या सुखावर माणसाचं भागत नाही, त्याला अखंड सुख पाहिजे असतं आणि त्याच्यासाठी तो धडपडत असतो. तेव्हा अशा प्रकारचं जे सुख आहे की त्याला शांती असं संतांनी नाव दिलं आहे आणि ती शांती धरायला सांगितलेली आहे. तुकाराम महाराजांचा अभंग ऐका. शांती परते नाही सुख, शांती परते नाही सुख, एर अवघेची दुःख, शांती परते नाही सुख. शांती आणि सुख एकच आहे म्हणले. शांती परते नाही सुख, सुख सुख म्हणून आहे ना, ते शांतीच्या वेगळं नाही आहे असं तुकोबाराय सांगतात. येर अवघेचे दुःख, शांती परते नाही सुख. येर म्हणजे शांतीला सोडून सुखच नाही आहे, शांती म्हणजे सुख आहे. एर अवघेची दुःख, ते सगळं बाकी दुःख आहे. म्हणजे शांतीच्या विरोधात आहे ते सगळं दुःख आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, मनवोनी शांते धरा उतराल पहिलं तेरा, म्हणउनि शांती धरा. म्हणून तुम्ही शांती घट्ट धरा, शांती हृदयात अखंड ठेवा, तिला वाढवा. गच्च अंतःकरण भरलं पाहिजे आणि इतर विकारांना जागा नाही राहिली पाहिजे. म्हणउनि शांती धरा. म्हणून हा जो शब्द येतो ना, काय म्हणून शांतीला धरायचं, तर काम क्रोध त्रास देतात, मद मत्सर दंभ अहंकार त्रास देतात, शांती भंग करणारे अनेक गोष्टी असतात. म्हणून आपण शांती घट्ट धरायची, शांतीला जपायचं. आणि त्यामुळे आपण काय होऊ मग, उतराल पहिला तेरा म्हणउनि शांती धरा, म्हणून शांती धरा. जर का शांती धरली नाही आणि तिची जागा जर का कामक्रोधाने घेतली तर काय होईल? खवळले या कामक्रोधी अंगी भरती आधी व्याधी म्हणउनि शांती धरा. खवळली या कामक्रोधी, कामक्रोध का जर आपल्या अंतःकरणात खवळले तर अंगी भरती आधी व्याधी, तर सगळे रोग दुःख आपल्या अंगामध्ये भरतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणत म्हणवो शांती धरा, म्हणून शांती धरा. जो शांत मनुष्य आहे ना त्याच्या आधी व्याधी खवळत नाहीत, कामक्रोध खवळत नाहीत, कारण त्याची जागा शांतीने घेतलेली असते. आणि शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे त्रिविध ताप जाती मग आपो आप म्हणउनि शांती धरा. तुका म्हणे त्रिविध ताप, तीन प्रकारचे ताप आहे. आधी आध्यात्मिक ताप आहे. आध्यात्मिक ताप म्हणजे आपल्या शरीरामध्ये आपल्याला होणाऱ्या दुःखाच्या पीडा, रोगाच्या पीडा. आता रोग तीन प्रकारचे सांगितलेत आयुर्वेदाने. ते आहे एक तर आहे की कफज, वातज आणि पित्तज. वातज म्हणजे वातापासून होणारे रोग ऐंशी प्रकारचे आहे. पित्त छत्तीस प्रकारचे, कफ आठ प्रकारचा आहे. याच्यापासून शरीरात होणारे जे काय दुःख असतील त्याला म्हणतात आध्यात्मिक दुःख. एक तापातला तो आध्यात्मिक. आधी भौतिक म्हणजे शरीराव्यतिरिक्त जे आजूबाजूचे ताप आहेत, म्हणजे घरातले असतील, आजूबाजूचे शेजाऱ्या पाजाऱ्याचे असतील का आणखीन काय कुत्रे, मांजरं, वाघ, हत्ती, सिंह यांच्यापासून असतील, शत्रूपासून असतील, हे बाहेरून होणारे जे ताप आहेत ना, भौतिक त्याला ताप म्हणतात. आधी भौतिक. आणि आधिदैविक जो ताप आहे की तो दिसत नाही आहे पण माणसाला ताप होतो, त्याला आपण पिशाच बाधा म्हणतो किंवा ग्रहपीडा आपल्याला दिसत नाहीत पण ते ताप होतात, म्हणजे तुमच्या ग्रहपीडा खवळल्यात म्हणतो. कुठेशी आहेत त्या? असत्या तर आपण त्यांना धरलं असतं, मारलं असतं, काय उपाय केले असते, पण ते दिसत नाहीत, कुठे आहेत कोण जाणे. पण दैविक म्हणजे दैवामध्ये होणार, प्रारब्ध दिसत नाही आहे पण आपल्याला ताप होतो. किंवा आपण पितरांचे ताप म्हणतो की तुमचे पितर आहेत ना ते अतृप्त आहेत आणि त्यामुळे तुम्हाला ताप होतो असं देवर्षी सांगतो. तेव्हा न दिसणारे पण ताप होणारे त्याला आधी दैविक ताप म्हणतात. मग आध्यात्मिक जे ताप आहेत ते आपल्याला औषध पाणी करून घाल घालवता येतात. आधी भौतिक जे ताप आहेत, चोर व्याघ्र पे पीडा वगैरे होणारे, आपण शस्त्रास्त्र घेऊन त्यांचा पाडाव करू शकतो. आणि आधिदैविक ताप जे आहे मंत्र तंत्र उपासना गंडादोरे करून आपण घालू शकतो. पण दुसरा जे ताप आहे घाललो की दुसरे ताप तयार होतात. म्हणजे समजा पित्त घालवलं तर दुसरा अगदी वात तयार होतो. म्हणजे हे असे आलटून पालटून ताप होतात. म्हणून शास्त्रकार म्हणतात की तुम्ही एकच करा, शांती धरा, तत्वज्ञान प्राप्त करा, ज्ञान वाढवा, मग तुम्हाला शरीरावर हे त्रिविध ताप आहेत ना हे सुद्धा होणार नाहीत, ते आपल्यावर दुःखाचे आसर टाकू शकत नाहीत. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तो का म्हणे त्रिविध ताप जाती मग आपो आप म्हणउनि शांती धरा. त्रिविध ताप निघून जातील का? तर तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रीते. हे जे विकार आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो, शांती बिघडते, तर विठ्ठलाने जर देह भरला, विठ्ठल हा शांतीचं स्वरूप आहे, तेव्हा अशा प्रकारची जी शांती आहे तिने आपली जर त्या शांतीची उंची वाढवली तर आपोआप क्रोधाची उंची कमी होते. आणि संत तर म्हणतात, तुका म्हणे देह भरेला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रीते. काम क्रोधे आपोआप घर रीत करून जातात आणि आपली शांती आपल्याला मिळते. कारण आपण मुळात शांत स्वरूप आहोत. आत्मस्वरूप हे सच्चित आणि आनंद स्वरूप आहे. आनंद म्हणजेच शांती. आपली मूळची अखंड शांती आपल्याला प्राप्त होऊ शकते. म्हणून संत काय म्हणतात ते नीट ऐकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि तसं केलं पाहिजे, तरच आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल आणि ते आपण करण्याचा प्रयत्न करूया. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंदी रहा, ज्ञान वाटीत रहा. रामकृष्ण हरी.